तर पुण्यातल्या एकतानगरमधील द्वारका सोसायटीच्या पार्किंगमध्ये पाणी शिरलं आणि महापालिकेकडून मदत केंद्र सुद्धा सुरू करण्यात आलंय. पालिकेकडून नागरिकांना घाबरून जाऊ नका अशा सूचना दिल्या गेलेल्या आहेत. पालिका प्रशासनाकडून सोसायटीतल्या नागरिकांना सुरक्षितरित्या बाहेर काढलं जात आहे आणि पुढच्या व्यवस्थित सुरक्षित अशा जागी नेलं जात आहे. ही दृश्य बघतोय आपण एकतानगरमधली. या ठिकाणी सोसायट्यांच्या पार्किंगमध्ये थेट पाणी शिरलं आणि त्यामुळे द्वारका सोसायटीतल्या नागरिकांना सुरक्षितपणे महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी रेस्क्यू केलं. ही दृश्य आपण त्याची पाहतोय. टायरच्या सहाय्यानं घरातलं आवश्यक असलेलं सामान घेऊन हे सगळे नागरिक इथून बाहेर पडले. महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी यावेळी त्यांना मदत केली. आणि या सगळ्या संदर्भात आपण बोलणार आहोत. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. ज्ञानेश्वर, आत्ताची काय परिस्थिती आहे? सगळेजण तिथून सुखरूपपणे आता सुरक्षित जागी हलवले गेलेत का महापालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून?
एकता नगरीमध्ये मी सध्या आहे आणि जे लोक आहेत, ज्या लोकांच्या सोसायट्यांना पाण्यानं वेढा घातलाय ते लोक दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या मजल्यांवर अजूनही थांबून आहेत.
हम्म.
पहिल्या मजल्यावरचे जे काही लोक आहेत ते बऱ्यापैकी खाली आलेले आहेत, ज्यांना सुरक्षित ठिकाणी पुणे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी स्थलांतरित केलंय.
हम्म. हम्म.
आत्ता आपण जर आत्ताची परिस्थिती दाखवली तर हे मुठा नदीचं पात्र आपण पाहतोय, दुथडी भरून हे मुठा नदीचं पात्र वाहत आहे आणि या मुठा नदीच्या लगत असणारा एकता नगरीचा जो भाग आहे त्यातल्या ज्या काही सोसायटी आहेत त्या या पुराच्या पाण्यानं बाधित झालेल्या आहेत. पुढे जे विठ्ठलवाडी परिसरातलं आपल्याला जे विठ्ठलाचं मंदिर दिसतंय ते देखील पूर्णपणे पाण्यात बुडालेलं आहे. आता सकाळच्या सुमारासचं चित्र आणि आत्ताचं जर चित्र बघितलं तर पाणी पातळी नदीची वाढतीये. पलीकडे जी स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीमध्ये देखील पाणी गेलेलं आहे आणि अगदी म्हणायला गेलं तर विहंगम असं दृश्य आहे. पण अनेक कुटुंबांना या नदीच्या पाण्याचा, पुराच्या पाण्याचा फटका बसलेला आहे. या समोर नदीला लागून असलेल्या ज्या इमारती आपण पाहतोय, ज्या एकता नगरीतल्या आहेत, जी समोर तुम्हाला काळ्या रंगाची जी इमारत दिसते ती जलपूजन नावाची सोसायटी आहे. या सोसायटीमध्ये अजूनही दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावरती लोक आहेत. पहिल्या मजल्यावरचे तळघरातले लोक सुरक्षित ठिकाणी मनपा कर्मचाऱ्यांच्या मदतीने बाहेर पडले.
हम्म.
अगदी नदीपात्राला लागून ह्या सगळ्या इमारती आपल्याला दिसतात आणि म्हणून जेव्हा पाणी पातळी वाढते तेव्हा आपसुकपणे लोकांच्या सोसायट्यांच्या पार्किंगमध्ये पाणी जातं आणि त्याचा परिणाम जर आपण बघितला तर समोरच्या बाजूचे मी तुम्हाला दृश्य दाखवतो.
हम्म.
जी आत्ता इमारत, ज्या इमारतीवर आत्ता आपण उभे आहोत, या सगळ्या इमारतीच्या या सगळ्या चोही बाजूंनी पाणी आपल्याला आल्याचं दिसेल. हा इमारतींचा हा संपूर्ण समोरचा जो भाग पाहतोय तो नदी पात्राच्या लगत आहे आणि आपण पाहतोय की कसा वेढा या पुराच्या पाण्यानं या इमारतींना दिलेला आहे.
हम्म.
जवळपास जी पहिली सोसायटी होती द्वारका, जिच्या पार्किंगमध्ये पाणी गेल्याचं आपण पाहिलं, त्यानंतर साई सिद्धार्थ जी नावाची इमारत आहे, ज्या इमारतीवर आता आम्ही आहोत, या इमारतीला देखील चोही बाजूंनी या पाण्यानं वेढा दिल्या दिल्याचं आपल्याला दिसतंय.
हम्म हम्म
काही लोक बाहेर जाण्याचा प्रयत्न करतायत या पाण्यातून, काही लोक अजूनही आपापल्या फ्लॅटमध्ये दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या मजल्यापर्यंत थांबलेले आहेत.
हम्म
वारंवार आवाहन या सगळ्या लोकांना केलं जात आहे की आपण सगळ्यांनी बाहेर आलं पाहिजे आणि ही पाणी पातळी जी आहे ती वाढते. खडकवासला धरणातून विसर्ग सोडल्यानंतरचं हे सगळं मुठा नदीचं आपल्याला जे दृश्य दिसतंय प्रवाहित झालेलं अत्यंत वेगानं.
हम्म
आपण जर एक कटाक्ष टाकला तर वेग जो आहे या पाण्याचा नदीतून वाहणाऱ्या तो फ्लो आपल्याला खूप प्रवाहित झाल्याचं दिसतंय, कारण विसर्ग जो आहे तो सतत वाढवला जातोय. पस्तीस हजार रात्रभर विसर्ग केला गेला, त्यानंतरचा जो विसर्ग होता तो साधारणपणे दहा वाजता एकोणचाळीस हजार क्युसेक अशा पद्धतीनं विसर्ग जो आहे तो केला गेला. अजूनही जर गरज पडली तर तो विसर्ग वाढवला जाऊ शकतो. आणि आता जी परिस्थिती आपल्याला या एकता नगरीमध्ये दिसते आहे, या एकता नगरीतल्या या परिस्थितीचा म्हणजे जो पाण्यानं वेढा दिलेला हा सगळा जो आपल्याला भाग दिसतोय तो आणखी वाढू शकतो.
हम्म हम्म
जी खालची दृश्य आता आपण पाहतोय ही दृश्य रस्त्यावरची आहेत, ज्या रस्त्यावर पाणी वाहताना आपण पाहतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे तुम्हाला वाटताना नदी वाहते असं दिसेल, पण हा मूळ इथल्या सोसायटी धारकांचा रोजचा जाण्या येण्याचा रस्ता आहे.
हम्म
जवळपास पाच ते सहा सोसायट्या ज्या या रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी वसलेल्या आहेत, त्या सोसायट्यांचा हा रस्ता, ज्या रस्त्यांहून आता पाणी वाहताना आपल्याला दिसतंय. काही लोक घरात आहेत, काही लोक समोर टेरेसवर आपल्याला अजूनही दिसतायत, पण वारंवार आवाहन करून सुद्धा हे लोक टेरेसवर वर जाऊन हे सगळं बघतायत, पण सुरक्षित ठिकाणी हे लोक बाहेर येताना दिसत नाहीत.
जी हम्म जी जी अगदी अगदी. आणि त्याच्यामुळे आता या नागरिकांनी सुद्धा प्रशासनाला सहकार्य करणं आवश्यक असेल.
कारण काल
ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. या सगळ्या संदर्भात उपमुख्यमंत्री अजित पवार नेमकं काय म्हणाले ते सुद्धा आपण बघूया.
आम्ही सातत्याने मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, आम्ही सगळेजण याबद्दलचा एकंदर जी परिस्थिती निर्माण झाली त्याच्यावर देखरेख ठेवून आहोत. जिथं जिथं ताबडतोब ज्या गोष्टीचे निर्णय घेण्याची गरज असेल तशा प्रकारचे निर्णय पण घेतोय. आता पुण्यामध्ये खडकवासल्याचं पाणी वरची सगळी धरणं सोडल्यामुळं पातळी वाढत चाललेली आहे, परंतु तिथं जिल्हाधिकारी, नंतर पी एम सी कमिशनर आणि बाकीची जी यंत्रणा S D R F, N D R F या सगळ्यांना अलर्ट राहायला सांगितलेलं आहे. काही भागामध्ये पाणी जास्त झालेलं आहे, तिथल्या लोकांना स्थलांतर करायला सुरुवात केली.